त्यांनी मला आई बहिणींना शिव्या दिल्या, एक तर माझे आई वडील पण नाही. त्यांनी मला एवढं मारलं. माझी कॅपॅसिटी कशी होती मलाच माहित नाही.
ठीक आहे, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
कर ताई तिला, कारण तुला
Kalyan च्या नांदिवली परिसरामध्ये एका खाजगी रुग्णालयामधल्या मराठी रिसेप्शनिस्टला एका हरामखोर परप्रांतीयाने बेदम मारहाण केल्याची संतापजनक घटना काल घडली होती. यामध्ये त्या हरामखोर परप्रांतीयाने मराठी तरुणीला अमानुषरित्या मारहाण केल्याचे पाहायला मिळाले. या घडलेल्या प्रकारानंतर मनसे नेते अविनाश जाधव यांनी पीडित तरुणीची भेट घेतली. यानंतर तिच्या प्रकृतीची चौकशी केली आणि आम्ही तुला झालेल्या मारहाणीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असा शब्द त्या तरुणीला दिला. त्या आरोपीचा हात फक्त सापडायला हवेत असे म्हणत अविनाश जाधव यांनी झालेल्या सर्व प्रकार पीडित तरुणीकडून जाणून घेतला. पीडित तरुणीला आई वडील नाही, तिची शरीरयष्टी देखील खूप बारीक आहे. तरुणी जेव्हा संपूर्ण आपबीती सांगत होती तेव्हा डोळ्यातून आपसूक पाणी येत होते. हरामखोर परप्रांतीय इतका कठोर कसा असू शकतो?
मला सरांनी तिथनं सांगितलं की मॅडम पेशंट थांबवा म्हणून. त्यांनी मला आई बहिणींना शिव्या दिल्या आणि एक तर माझे आई वडील पण नाही. त्यांनी मला एवढ्या यांनी मारलं. माझी कॅपॅसिटी कशी होती मलाच माहित नाही.
ठीक आहे, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
कर ताई तिला, कारण तुला चक्कर पण येते.
तर तू बिलकुल रडू नको.
गळा दुखतो, गळ्याला फाईट मारली त्याने.
त्याला शोधतो मी कसा शोधायचा.
सुजलाय गळा तिचा, बघा ना. तिला इथे पण फाईट मारले त्याने.
ते आता मारले त्यांनी.
इथं मारले, इथं
दरम्यान अविनाश जाधवांनी या तरुणीला धीर देत म्हणाले, ताई तुला आज सांगतो, तू रडू नको. त्या हरामखोराला मी शोधतो, आम्ही तुझा बदला घेणार. ज्या हाताने तुला मारलं त्याच हाताचा आम्ही बंदोबस्त करणार. तू बेफिकीर राहा, तू उपचार घे, तोपर्यंत आम्ही त्याला शोधतो. पोलिसाच्या हाताला लागला तर ठीक आहे, आमच्या हाताला लागला तर तुझा बदला आम्ही घेणार, असा शब्दच अविनाश जाधव यांनी पीडित तरुणीला दिला.
हे बघ, तुला आज सांगतो, तुझा बदला आम्ही घेणार. हा, ज्या हाताने त्यांनी तुला मारलाय ना त्या हाताचा बंदोबस्त आम्ही करणार. हा, हा आमचा तुला शब्द आहे. हा,
बरोबर.
तो भेटावा हातात एवढीच अपेक्षा आहे. एक तर पोलिसांनी त्याला शोधावा, तर आम्ही शोधणार त्याला. हा, तुला आता ऍडमिट करतो हॉस्पिटलला. उल्हासदादा आहे, उल्हासदादा तुला ऍडमिट करेल इथे. आणि तू काही पैशाविषयाची काळजी करू नकोस. तुझं हॉस्पिटलचं जे काय खर्च आहे ते आम्ही पक्षाकडनं करू. हां.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.